गेल्या आठवड्याभरापासून JALNA शहरातील नाव्हा रोड, सिंदखेड चौफुली परिसरात रात्रीच्या वेळी बिबट्या वावरत असल्याच्या चर्चा शहरात सुरू आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यातच याच परिसरात असलेल्या वन विभागाचे कार्यालय असलेल्या कणक कणकेश्वर महादेव मंदिर परिसरातही बिबट्या पाहावयास मिळाल्याचे काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांचं म्हणणं आहे. त्यातच या परिसरात असलेल्या टेलिकॉम कॉलनी प्रशांतीनगरमध्ये रात्रीच्या वेळी बिबट्या फिरत असल्याचं C C T V footage social मीडियावर व्हायरल झाल्याने बिबट्याची दहशत या परिसरात निर्माण झाल्याने वन विभागाच्या पथकाकडून या परिसरातील पाहणी सुरू केली असून वन विभागाचे उद्यान ही सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद करण्यात आले असून वन विभागाकडून बिबटे असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या बिबट्याने परिसरात दोन हरणं आणि एक बकरी ही फस्त केली असल्याची शक्यता वन विभागाकडून वर्तवली जात आहे.
दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी फ जंगलामध्येच एक मृत हरण आढळून आलेलं आहे आम्हाला. आणि ते ज्यावेळेस आम्ही पी एम वगैरे केलं तर डॉक्टरचं असं मान्य आहे की एक हिंस्र प्राण्यांनी त्या बिब हरणांना मारलेलं आहे. तो शक्यता होती त्या दिवसामध्ये आम्हाला जाणीव होती की त्या बिबटनंच केलेलं असेल. तर त्यावेळेसपासून आम्ही त्याच्या मार मागावर होतो.
आणि तुम्ही ते प्रिकॉशन म्हणून वन उद्यान पण बंद केलेलं आहे.
नाही
बरोबर आहे, प्रिकॉशन म्हणून, कारण ते जो काही भाग आहे वन उद्यानाचा पूर्ण फॉरेस्टचा भाग आहे, तिथं बरेचसे लोक रनिंग आणि वॉकिंगसाठी जातात आणि बिबट असण्याची शक्यता असल्यामुळे ट्रॅकिंग वॉक बंद केलेलं आहे.
शहरामध्ये.
सर, आता एका शहरामध्ये एका कॉलनीमध्ये ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे.
हो, तर प्रथम नि पाहिलं असता त्यांच्या सी सी टी व्हीमध्ये तो बिबटच बिबटच आहे असं दिसत आहे. त्याविषयी आम्ही तपास करत आहेत. तपास झाल्यानंतर आपल्याला सांगू आम्ही.
आज आपण द- घटनास्थळी भेट दिली, काय पाहणी केली, काय निदर्शनास आले?
सध्या तर आम्ही जिथे पाहिलेलं आहे तिथं बिबटचे पगमार्क वगैरे काही दिसलेलं नाही आहे. आणि ज्या ठिकाणी ज्यांचा व्हिडिओ आहे, ज्या घरापासला व्हिडिओ आहे, त्याच्या आजूबाजूची पाहणी केली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भात?
नागरिकांनी एकटं दुकटं फिरू नये, रात्री अपरात्री फिरू नये. बस.
आणि तुम्ही ही पाहणी केली त्यामध्ये बिबट्या स्पॉट झाल्याचे काही लक्ष म्हणजे तुम्हाला काही आढळले का प्रूफ?
लक्ष नाही सर.
सर, प्राथमिक एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं, त्याच्यावरच तपास चालू आहे. ज्यावेळेस आम्ही कन्फर्म कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळेल त्यावेळेस आपल्याला सांगू आपण.
काय नाव सर आपलं आणि पद काय?
मी R F O Kailash Nagroje.
Loknayak news.